मराठीत एक म्हण आहे, उघड्यापाशी नागडं गेलं आणि रातभर हिवानं कुडकुडून मेलं. म्हणीचा अर्थही आपल्याला माहीत आहे आणि त्याचा संदर्भही. आजकाल ही म्हण रोजच्या जीवनात प्रचलित नसली एवढी तरी या म्हणीचा राजकीय संदर्भ मात्र सातत्यानं दिला जातो. 2019पासून तर महाराष्ट्राच्या राजकारणात उघडेही वाढलेत आणि जे कर्मानं नागडे झालेले आहेत ते तर आहेतच आहेत खोऱ्यानं. या नागड्या आणि उघड्यांची कर्मकहाणी आपल्याला नवीन नाही आहे. राजकारणात एकामागून एक पक्ष बदलत, एकामागून एक विचारधारा बदलत, राजकीयदृष्ट्या आणि नैतिकदृष्ट्याही उघड्या पडलेल्या काही मंडळींना सध्या बरेच दिवस आलेले दिसत आहेत. कसं आहे की 2022ला राज्यात जे सत्तांतर झालं त्या सत्तांतराला त्या सत्तांतरातला एक महत्त्वाचा टप्पा होता. shivsena नावाचा एक शक्तिशाली प्रादेशिक पक्ष तो फुटला. अनेकांना वाटतं की दिल्लीत बसलेली महाशक्ती ही देशभरातल्या प्रादेशिक पक्षांची ताकद संपवत देशात एक छत्री अंमल आणण्याचा मनसुबा आहे त्यांचा, आणि या मनसुब्याने एक एक करत प्रादेशिक पक्षांना फोडणं, त्यांची शकलं करणं, त्यांची असलेली ताकद 2 किंवा 3 गटांमध्ये विभागणं, अशी एखादी मोडस ऑपरेंडी वापरली जात आहे का? तर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत JP Nadda यांनी मागे एकदा अशा पद्धतीचा अर्थ निघेल असं विधान केलं होतं, हे मात्र खरं आहे. तर याचा अर्थ भाजपला देशात एकाधिकारशाही आणायची आहे का, डिक्टेटरशिप किंवा हिटलरशाही त्या तशा पद्धतीकडे वाटचाल करायची आहे का, की भारतात द्विपक्षीय लोकशाही अस्तित्वात आणायची, दोनच पक्ष? आपण आपल्याला सोयीचे वाटेल असे अर्थ लावू शकतो, पण दरम्यान झालेल्या प्रादेशिक पक्षांच्या फुटाफुटीमुळे राज्य पातळीवर एकेका पक्षांचा किंवा तो पक्ष चालवणाऱ्या राजकीय घराण्यांचा जो शक्तिपात झाला आहे आणि त्यातून हतबल झालेले sharad pawar किंवा आधीच मानेचं दुखणं असलेले मानेला पट्टा लावणारे uddhav thackeray हे आता कंबर दुखीमुळे कमरेतूनही वाकलेले दिसतात आपल्याला. आता तो फोटो फेक होता वगैरे सगळं सोडून द्या, त्यांचा कमरेत वाकलेला, पण ते कमरेत वाकले ते मात्र खरं आहे. तर राजकीय करामती करून महाराष्ट्र चालवणारे बारामतीकर पवार किंवा आपल्या एका आवाजावर या चालत्या महाराष्ट्राला बंद पाडण्याची ताकद ज्यांच्या आवाजात होती, जो दम होता, ते माननीय बाळासाहेब ठाकरे. ठाकरे आणि पवार ही घराणी अलीकडच्या काळात महाराष्ट्राचा राजकीय परीघ व्यापणारी होती. पण या दोन घराण्यांची संस्थानं राष्ट्रवादी congress पार्टी आणि shivsena हे दोन्ही पक्ष आता 2+2 अशा 4 तुकड्यात विभागलेले आहेत.
विभाजनामुळं शक्तिहीन झालेल्या या दोन्ही पक्षांच्या मूळ नेत्यांची अवस्था आज दात पडलेल्या म्हाताऱ्या सिंहासारखी झालेली आहे. ना डरकाळी निघत ना समोरच्या सावजाला फाडून खातायत. त्यांच्या या अवस्थेचा फायदा घेत काही संधीसाधू लोक त्यांच्या जवळ येऊ लागले आणि नुसतं जवळच नाही तर हे लोक ठाकरे पवारांच्या मांडीवर बसलेले आपल्याला दिसतील. आज या संधीसाधूंच्या मतलबी राजकारणावरच आपण बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. नमनाला घडाभर तेल वाहून झालेलं असल्यानं मी थेट मुद्द्यावरच येतोय. अक्का अर्थात सुषमा दगडू अंधारे, सुषमा दगडू अंधारे की सुषमा दत्तात्रय गुत्ते, दत्ताराव गुत्ते की सुषमा वैजनाथ वाघमारे. मुळातच या आमच्या सुषमा अक्कांच्या नावांबाबतचा जो घोळ आहे तो अनेकांना अजून सोडवता आलेला नाही. त्यांच्या बायोलॉजिकल पित्याचं नाव दत्ताराव गुट्टे, घटस्फोटित असलं तरी त्यांच्या पतीचं नाव वैजनाथ वाघमारे आणि त्यांचा सांभाळ करणाऱ्या आजोबांचं म्हणजे आईच्या वडिलांचं नाव दगडू अंधारे. आता या नावांच्या गोंधळावर जरा जास्त प्रकाश टाकणं किंवा जास्त बोलणं यात काही अर्थ नाही आहे. पण मुद्दा मी सांगितलं कारण ज्यांच्या नावापासूनच गोंधळ सुरू होतो, हा गोंधळ पुढे जाऊन विचारधारेतही झाला आहे हे सुद्धा आपण अनुभवलं आहे. कबीरपंथी असणाऱ्या अक्का पुढे बौद्ध धर्मात आल्या आणि त्यांचा उपजीविकेचा मार्ग व्याख्यानं देत हिंडणं या मार्गाला एक नवीन दिशा मिळाली. आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करत त्या व्याख्यानं देत आपली गुजराण करायच्या काही काळ. मग त्या शरद पवारांच्या पितृछत्राखाली आल्या, पण त्यांचा दावा आहे की त्यांनी राष्ट्रवादी congress पार्टी जॉईन केलेली नव्हती, साधं सभासदत्वही घेतलं नव्हतं. शरद पवारांनी अक्कांना बरीच मदत केली आहे असंही कानावर येतं बापाच्या मायेनं. व्याख्यानं देणाऱ्या अक्कांना पुण्यात घरही पवार साहेबांच्यामुळे मिळालं आहे असंही ऐकले, खरं खोटं माहीत नाही आणि आमचा तसा दावाही नाही पवारांनी घर दिलं वगैरे. पण अक्का जेव्हा स्वतंत्रपणे व्याख्यानं द्यायच्या तेव्हा त्यांच्या अंगात भिनलेला हिंदू द्वेष, हिंदू धर्म आणि त्यातली कर्मकांड यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणारी एक बाई, ज्या बाईच्या तोंडून आमच्या देवी देवतांबद्दल, संतांबद्दल अत्यंत अश्लाघ्य वक्तव्य बाहेर पडलेली आहेत. आणि भला हो इस सोशल मीडिया का, या सोशल मीडियावर, या माध्यमावर आजही ते सारे व्हिडिओज उपलब्ध आहेत, त्यामुळे कोणी ते नाकारू शकत नाही, आपण ते सहज शोधून पाहू शकतो. अशा या सुषमा अक्का स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जेव्हा शिवसेनेसारख्या कट्टर हिंदुत्ववादी पक्षाच्या अधिकृत सदस्या बनतात, नंतर नेत्या बनतात, प्रवक्त्या बनतात आणि चमत्कार होतो. अक्का एकदम बदलून जातात. ज्या संतांनी रेड्याच्या मुखी वेद वदवले त्या संत परंपरेची खिल्ली उडवणाऱ्या अक्का त्याच संत परंपरेतल्या वारकऱ्यांसाठी चपात्या लाटतात.
रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य तिथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही. ह्यांची संस्कृती काय, कुत्र भाकर घेऊन गेलो तर तुपाची वाटी राहिली म्हणून एकनाथ महाराज त्याच्या मागं, अरे तूप खा तूप खा, नुसतीच रोटी कशी खातो, तूप.
आय बसली आय बसली असं फालतू पालुपद लावणाऱ्या अक्का जेव्हा त्याच अंबाबाईच्या गाभाऱ्यात नतमस्तक होतात, त्याला काय म्हणायचं? नौटंकी की राजकीय अपरिहार्यता? आपण कशाला कुणाला जज करायचं नाही का? पण एकतर स्पष्ट आहे की दात पडलेल्या म्हाताऱ्या सिंहाला आज अशा नौटंकीबाज बोलभांडांची जास्त गरज आहे. त्यांचा रिकामा झालेला पक्ष त्यांना सावरायचा आहे, म्हणून ही त्यांची अपरिहार्यता आहे की अशा टुच्च्या लोकांना जवळ करावं लागतंय त्यांना. पण ही त्यांची अपरिहार्यता त्यांना हतबलतेकडे नेणारी आहे का? कारण आज जे काही निष्ठावान समर्थक निव्वळ आणि निव्वळ हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम आणि निष्ठा, त्याचबरोबर माननीय बाळासाहेबांनी जे वचन घेतलं होतं त्यांच्याकडून, माझ्या उद्धवला आणि आदित्याला सांभाळा, अतिशय भावनिक वातावरणात ते वचन घेतलं होतं आणि शिवसैनिकांनी ते दिलंही होतं. त्या वचनात अडकलेले असंख्य शिवसैनिक मात्र या अक्कांनी बाळासाहेबांचा एकेरीत केलेला जो उल्लेख आहे तो अपमान आहे, तो अपमान विसरले कसे असा मला प्रश्न पडतो.
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
ज्या उद्धवजींना आणि आदित्याला ठोक ठोक ठोकलं या बाईंनी, वणक्कम वरळी वणक्कम वरळी आणि काय काय, त्या बाईला सुषमाताई म्हणताना उद्धवजींची जीभ अडखळत नाही, कारण त्यांच्या इतका संधीसाधू राजकारणी आज महाराष्ट्रात दुसरा कोणी दिसत नाही आपल्याला. मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी युती तोडली, हिंदुत्वाची साथ सोडली, सत्याची कास सोडली. त्या माणसाला हिंदू द्वेष्टी, बामसेफी विदुषी, विचारवंत अक्का आपल्या पक्षात चालेल, चालेल नव्हे पळेल, अगदी नेता बनवून डोक्यावर घेतील ते, घेतलंय. पण महाराष्ट्रातला मराठी माणूस सुषमा अक्काला कधीच माफ करणार नाही. किमान दहीहंडीचा संदर्भ असलेला हा व्हिडिओ जो तुम्ही यापूर्वी पाहिलेला असेल कदाचित, मराठी माणूस कामाच्या धबडग्यामुळे तर विसरला असेल तर मग तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणं, तुमच्या सरसेनापतींचा, हिंदू हृदय सम्राटांचा या अक्कानं कसा अपमान केला होता याची आठवण करून देणं हे मला आवश्यक वाटतं, म्हणून हा व्हिडिओ केला आहे. म्हणजे याचा गोषवारा तोच होता. तुमचा निरोप घेण्याआधी तो व्हिडिओ दाखवतो, पाहून घ्या आणि मग ठरवा. लाव रे तो व्हिडिओ.
uddhav thackeray बोंबा मारतायत की दहीहंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर. फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा aditya thackeray उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची ती.